साक्री तालुक्यातील मस्ती शिवारात शेवग्याच्या शेतात लपवून ठेवलेल्या अवैध देशी बनावट दारूसाठा साक्री पोलीस पथकाने छापा टाकून एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपयांच्या दारू पकडली असून संशयित आरोपी जयेश वसंत गुंजाळ फरार झाला असून त्याच्याकडून आतापर्यंत एक कोटी सहा लाख रुपयाचा अवैध मद्य साठा साक्री पोलिसांनी जप्त करून दमदार कामगिरी केली आहे. दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साक्री पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सपोनी जयेश खलाणे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की साक्री पोलीस स्टेशन हद्दीत मस्ती गावशिवारातील वसंत शामराव गुंजाळ यांच्या मालकीच्या शेतात त्यांचा मुलगा जयेश वसंत गुंजाळ हा खेळत असलेल्या शेवगा पिकामध्ये जयेश वसंत गुंजाळ राम मस्दिता साक्री याने अवैध दारूसाठा लपविल्याबाबत खात्रीशीर माहिती मिळाल्याने सदर ठिकाणी सपोनी जयेश खलाणे यांनी साक्री पोलीस स्टेशनचे सपोनी अनिल बागुल, पोसई प्रसाद रौंदळ, पोसई साळुंखे व पोलीस स्टाफसह आदेशित केल्याने सदर ठिकाणी छापा टाकला असता सदर ठिकाणी खालील वर्णनाचा मुद्देमाल मिळून आला आहे. चौतीस लाख छप्पन्न हजार रू किमची Royal Blue Malt Whisky Distilled Blended आणि B O T T L E D by P I G G O T Chapman आणि Co C O L V A L E Industrial Estate Bardez, Goa Produce of India एकशे ऐंशी मिलीलिटर असे लेबल असलेली M F G D B no आणि विक्री किंमत नसलेली एकशे ऐंशी एम एल विस्कीचे एकूण तीनशे साठ खोके, प्रत्येक खोक्यात अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या, प्रत्येकी किंमत दोनशे रू की अंदाजे जप्त करण्यात आला आहे. शून्य चार सत्तर हजार चारशे रुपये किंमतीची देशी दारू सुगंधी संत्रा एकशे ऐंशी मिली असे लेबल असलेली एकूण एकशे चाळीस खोके, प्रत्येक खोक्यात अठ्ठेचाळीस सीलबंद बाटल्या, प्रत्येकी किंमत सत्तर रुपये अंदाजे, तसेच सहाशे रुपयाची पिवळ्या रंगाची ताडपत्री असा एकूण एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपये मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. वसंत म्हणून जयेश वसंत गुंजाळ राम मसदिता साक्री जी धुळे याचे विरुद्ध पोहेको शांतीलाल छोटू पाटील यांनी साक्री पोलीस स्टेशन येथे तक्रार दिली आहे. तसेच सदर आरोपी विरुद्ध दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साक्री पोस्टे गुरण शून्य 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 दोन दोन हजार पंचवीस भान्यासम एकशे तेवीस वगैरे प्रमाणे अवैध दारू साठा बाबत गुन्हा दाखल आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री श्रीकांत निवरे धुळे, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री किशोर काळे धुळे, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री संजय बांबळे धुळे ग्रामीण विभाग साक्री, मा श्रीराम पवार स्थागुशा धुळे यांच्या मार्गदर्शनाखाली सपोनी जयेश खलाणे, सपोनी अनिल बागुल, सपोनी विकास शेवाळे, सपोनी प्रसाद दिलीप रौंदळ, पोसई राजेंद्र साळुंखे, असई राजू जाधव, संजय गोकुळ शिरसाट, शांतीलाल छोटू पाटील, तुषार रमेश जाधव, आनंद चव्हाण, साईनाथ पवार, धनंजय चौधरी अशांनी सदरची कारवाई केली आहे.
ओके.
अ, काल दिनांक अकरा जानेवारी रोजी साक्री पोलीस स्टेशनचे ए पी I Jayesh Khalane आणि त्यांची टीम यांना माहिती मिळाली होती आणि ऑलरेडी आपल्या सगळ्यांना माहिती आहे की पाठीमागच्या पण काही दिवसांपूर्वी अ, मसदी गावामध्ये आरोपी नामे जयेश गुंजाळ याच्या ताब्यातून त्या ठिकाणी जवळपास सदुसष्ट लाख वीस हजार रुपये मुद्देमालाची दारू त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेली होती. त्याच्याच सखोल तपासाच्या अनुषंगानं जेव्हा सदर जो इसम आहे त्याचं जे शेत आहे त्या शेताची आम्ही जेव्हा झडती घेतली तर त्या झडतीमध्ये देखील आजही एकूण जवळपास एकोणचाळीस लाख सत्तावीस हजार रुपयाचा मुद्देमाल, ज्याच्यामध्ये दोन वेगवेगळ्या प्रकारच्या ब्रँडची देशी दारू त्या ठिकाणी आढळून आलेली आहे. एकूण सदर प्रकरणामध्ये आत्तापर्यंत जवळपास एक कोटी सहा लाख पन्नास हजार रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आणि सदरील जी दारू आहे ती प्रथमदर्शनी असं वाटतं की ती बनावट दारू आहे असं प्रथमदर्शनी वाटतं आहे, मात्र त्याच्यामध्ये तरी पण आम्ही सखोल तपास अजून करत आहोत. त्या अनुषंगाने कायदेशीर कारवाई पण केली जाईल, त्याच्यामध्ये संबंधित कलमवाढ पण केली जाईल आणि संबंधित आरोपीला अटक करून त्याच्यामध्ये त्यांनी ती दारू कुठून आणली होती आणि फर्दर त्याचा आणखीन काय तो डिसिमिनेट कशा पद्धतीनं करणार होता याचा तपास साक्री पोलीस करत आहेत. तर एकूणच या चांगल्या कामगिरीबद्दल साक्री पोलिसांचं आम्ही अभिनंदन करतो. धन्यवाद.